बघा, लक्ष द्या. ज्यावेळेला असं गणित येतं, दिलेल्या पाच संख्यांची बेरीज करा. गणित बघा, सलग येणाऱ्या पाच संख्या आहेत, बरोबर? 18, 19, 20, 21, 22 यांची बेरीज करून तुम्हाला उत्तर द्यायचंय. मग एवढ्या संख्यांची बेरीज करायला वेळ लागणार का नाही? त्याच्यासाठी एक छोटीशी एकदम सोपी ट्रिक आहे बघा. या सर्व संख्यांमध्ये मधली संख्या कोणती बघा? 20. त्या 20ला पाचाने गुणायचं. किती येतं सांगा? 20 पाचा 100.
100.
आली बेरीज. सोपं आहे का नाही? किती सोपं आहे. उत्तर आलं तुमचं
100.
100. अजून एक गणित बघू आपण. बघा, 33, 34, 35, 36, 37. काय करायचं आपल्याला? या पाच मधली मधोमध येणारी संख्या बघायची आणि त्यांची काय करायची आपल्याला? कितीने करायचा? पाच ने. हे बेरीज करत बसायचं नाही. 35ला 5 ने गुणायचं. आता करा गुणाकार. पाचा पाचा 25.
25.
5 त्रिक 15 आणि 2 17. उत्तर आलं 175. आहे का नाही सोपी ट्रिक? आता तुम्ही याचं उत्तर काढायचं सगळ्यांनी हा, आणि तुम्ही पण काढायचे आणि कमेंट करून मला सांगायचंय. मध्ये येणाऱ्या संख्येला 5 ने गुणा आणि उत्तर सांगा. ठीक आहे, ओके.